स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि गोपाळ काळा पण आहे. तर अ, खाली जातोय आम्ही. श्रीकृष्ण भगवान की जय. Hello friends, welcome to the new blog. तर आज अ, आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि गोपाळ काळा पण आहे. तर अ, खाली जातोय आम्ही, अ, संध्याकाळी सामान वगैरे घ्यायचे आणि कृष्णाला बारा वाजता पाळण्यात घालायचं आहे. तर त्याचं सर्व सामान, भाजी आणि परवा येतोय माझा बड्डे, तर त्याची काही जराशी शॉपिंग करायला चाललोय. आज स्वप्नील पण घरी आहे, Snehal More पण घरी आहे. हे बघ, हे बघ, इथे आहे, भेटले त्या हाताचेच आहेत ना तसे.
Five hours later.
कसला काय ब्लॉग वगैरे घ्यायला भेटलाच नाहीये आणि खरंच सॉरी. आता मी डायरेक्टली संध्याकाळचं तुम्हाला दाखवते आज मी पूजा कशी करते. अं, आम्ही खाली गेलेलो, सामान वगैरे घेतलं. आम्हाला झुडिओमध्ये एवढा टाईम लागला, खूप टाईम लागला. कलेक्शन म्हणजे एवढे खास नव्हते, मला ॲक्च्युली कन्फ्यूज होती मी की काय घेऊ काय नाही. अं, मग त्याच्यामध्येच मी ब्लॉग पण म्हणजे माझा मूड पण ऑफ झाला, म्हणजे मला आवड म्हणजे आवडेल असे कपडे नव्हतेच तिथे. आणि मग नंतरला पाऊस पण पडला आणि मग आमचं सामान घ्यायचं पण राहिलं. तर आता मोरे गेलेले आहेत खाली सगळं सामान आणायला राहिलेलं ते. आणि मी इथे अ, जेवण बनवलं आहे. जेवण म्हणजे अ, भा अ, डाळ झालेली आहे, भाजी आणि पुरी बनवून ठेवलेली आहे. पुरीचं पीठ मळलेलं आहे. तर अ, आणि कृष्णाला जी शेवग्याची पान म्हणजे शेवग्याची भाजी आवडते ती पण बनवायचे. तर आता सामान येत आहे आणि ब्लॉग आता मी कंटिन्यू ठेवणार आहे. गार्गीला राधा वगैरे बनवणार आहे. तर बघूच आपण कसा ब्लॉग इंटरेस्टिंग करतेच मी. मी माझा प्रयत्न तर चालूच आहे. आणि कामं पण करायचे आणि ब्लॉग घ्यायचं मग विसरून जाते, सो समजून घ्या. माझं पाकिटच एक रुपये द्या ना. हॅलो, तर अशा प्रकारे मी सिंपल तयार झालेले आहे आणि इथे मी पूजाचं सर्व सामान म्हणजे पूजाही मांडलंय. अशा प्रकारे सर्व इथे रेडी आहे. आमची राधा बघा, राधा इथे बा, हिचा मेकअप पण केलेला, थोडेसे फोटोही काढलेत, ती काय नीट काढून देत नाहीये. आता वाजलेले साडे अकरा वाजलेले, थर्टी फाय मिनिट्स बाकी आहेत. पंधरा मिनिटं झाले की मग आपण इथे अभिषेकला लागूया. आणि जेवणही रेडी आहे, जेवण सुद्धा तयार आहे. काय बनवलंय हे मी ब्लॉग मध्ये नाही घेता आलं, I hope so तुम्ही समजून घेतील. आणि आता पूजा म्हणजे पूजेला तर तयारी करतोय आम्ही. दोघांचे स्टोरेज फुल आहेत, त्यांचा पण फोन आयफोन मधला फोन स्टोरेज फुल आहे. आणि आता माझा डिलीट करून मी ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे. चला मोरे बसा करायला. ये मुखड़ा कुछ बता रहा है, समझ में आ रहा है क्या? जय श्री कृष्ण भगवान की जय. इथे कसं हार ठेवलाय, दारात तरी लावायचा होता हा हार.
हे काही फोटो मी तुम्हाला शेअर केले आहेत जे की मी झुडिओला काढलेले होते. स्लिम फिट असं एकही वन पीस किंवा एकही तिकडे टॉप नव्हता जे की मला आवडेल. सगळे लूज कपडे होते. त्यातला मी कुठला बड्डेला घेतला आहे वन पीस ते नक्की जाऊन माझ्या इंस्टाग्रामच्या पोस्टला बघा आणि जर इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. आणि हे गार्गीचे काही मी राधाचे फोटो शेअर केले जे तिचे दोन तीन फोटो छान आलेले आहेत. ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you.